रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये राजा भाऊ.
एक नंबर. या पुढे पाच एक कॅरेट आहे ती.
एकशे एक्कावन्न रुपये, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट, एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी रुपये गणेश माटे.
एकशे
दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये पारगावे.
सात कॅरेट दोनशे. या पुढे दोन नंबर
दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये गणेश माटे.
दोनशे वीस गणेश माटे.
हे घ्या पुढे चार कॅरेट.
आ दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस, दोनशे पंचेचाळीस, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये तपसाळे.
चार कॅरेट. या पुढे गोटीच्या वरती दोन कॅरेट.
शंभर रुपये, शंभर, एकशे एक, एकशे दोन, एकशे पाच, एकशे सहा, एकशे दहा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे सोळा रुपये, एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे एकवीस रुपये, एकशे बावीस रुपये, एकशे तेवीस रुपये, एकशे चोवीस रुपये, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस, एकशे तीस, एकशे एकतीस रुपये, एकशे बत्तीस रुपये, एकशे तेहतीस रुपये, एकशे तेहतीस रुपये, एकशे तेहतीस मिंडे.
एकशे तेहतीस मिनिटे.
एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे एकावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन रुपये, एकशे सत्तावन्न रुपये, एकशे अठ्ठावन्न रुपये, एकशे अठ्ठावन्न रुपये गणेश माटे.
पाच कॅरेट. एकशे अठ्ठावन्न गणेश माटे.
मांड एकसष्ट बासष्ट.
एकशे बासष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे सहासष्ट रुपये, एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी रुपये, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद रुपये गणेश माटे.
या पुढे सहा कॅरेट सहा. एकशे नव्वद गणेश माटे.
दो सौ पाच लिखो.
हा? दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये तपसाळे.
या पुढं दोनशे वीस तपसाळे.
हे एक नंबरचे दोन कॅरेट पुढं.
या पुढं
बोले बोला.
तीस.
तीस चाळीस.
दोन दोनशे चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट, दोनशे सत्तर, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी एम के.
या पुढं
चालू राहील.
हा
आता चालू झालं बघा.
चाळीस मान म्हणून बसले आता.
या पुढं चार कॅरेट,
एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे एकावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न, एकशे अठ्ठावन्न रुपये, एकशे अठ्ठावन्न गणेश माटे.
चारच कॅरेट आहेत. एकशे अठ्ठावन्न गणेश माटे.
मान एकाहत्तर.
अरे हा
खाली घेऊ का? एकाहत्तर.
या पुढं
एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे
नंबर आठ कॅरेट.
पंच्याऐंशी मान, नव्वद मान,
पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे पंच्याण्णव, एकशे पंच्याण्णव, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये ज्योतिराम.
ब्याण्णव,
दोनशे पाच ज्योतिराम.
दोनशे वीस रुपये, दोनशे वीस, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये तपसाळे.
दोनशे चाळीस रुपये तत्तळे.
पंचावन्न मान. हे बघ, यात असं केलं.
ए अरे काय केलं रे?
साठ मान भाऊ, साठ.
कोण लगाय रे?
पासष्ट मान, पासष्ट एवढं पासष्ट, पासष्ट, दोनशे पासष्ट.
पुढे
दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी, दोनशे नव्वद रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये ज्योतिराम.
तीनशे दहा.
ए बोल मुंबई. हा बस.
या पुढं
शंभर रुपये, शंभर, एकशे एक रुपये, एकशे दोन रुपये, एकशे दोन, एकशे पाच रुपये, एकशे पाच, एकशे सहा रुपये, एकशे सात रुपये, एकशे आठ, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे अकरा, एकशे बारा रुपये, एकशे तेरा रुपये, एकशे चौदा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे सोळा रुपये, एकशे सतरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये मुंबई.
एकशे
तीस मान.
एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे पन्नास, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन रुपये, एकशे सत्तावन्न रुपये, एकशे अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट रुपये, एकशे बासष्ट रुपये मिंडे.
एकशे बासष्ट मिनिटे.
एकशे बहात्तर मान.
या पुढं
बस.
एक बाबा येतो का आता एक एक.
एकशे बहात्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे शहात्तर रुपये, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी रुपये, एकशे चौऱ्याऐंशी रुपये, एकशे चौऱ्याऐंशी रुपये, एकशे चौऱ्याऐंशी पारगावे.
दोन कॅरेट. एकशे चौऱ्याऐंशी पारगावे.
हा?
या पुढं तीन नंबर तीन कॅरेट.
दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोन दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये राजा भाऊ.
दोनशे पाच राजाभाव.
या पुढे दोन नंबर.
दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये एम के.
तीन कॅरेट. दोनशे पस्तीस एम के. या एक नंबर.
अरे एक नंबरचे तीनच कॅरेट आहेत, भारीवाला माल आहे.
तीनच आहे तीनच.
हा दोनशे चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर एम के.
दोनशे
बोलो ना. एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर रुपये, एकशे सत्याहत्तर रुपये, एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे अठ्ठ्याहत्तर बळवंत.
एकशे अठ्याहत्तर बळवंत.
मान एकशे अस्सी.
एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे त्र्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे शहाण्णव रुपये, एकशे सत्त्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये बळवंत.
या पुढे एक नंबर. तीन कॅरेट तीन.
शंभर रुपये, शंभर, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे अठरा, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे बावीस रुपये, एकशे तेवीस रुपये, एकशे तेवीस, एकशे चोवीस, एकशे पंचवीस रुपये, एकशे सव्वीस रुपये, एकशे सत्तावीस रुपये, एकशे अठ्ठावीस, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे बत्तीस रुपये, एकशे बत्तीस रुपये आरबी.
चार कॅरेट. एकशे बत्तीस पुढे सात कॅरेट.
एकशे पंधरा रुपये, एकशे सोळा, एकशे सतरा रुपये, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे वीस रुपये, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस रुपये, एकशे तेवीस रुपये, एकशे चोवीस रुपये, एकशे चोवीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस रुपये, एकशे सत्तावीस रुपये, एकशे अठ्ठावीस रुपये, एकशे अठ्ठावीस रुपये, एकशे अठ्ठावीस आरबी.
एकशे अठ्ठावीस आरबी.
मन पस्तीस.
या पुढं दहा कॅरेट दहा.
किती?
पस्तीस मागा.
एकशे पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न रुपये, एकशे त्रेपन्न रुपये, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट रुपये, एकशे चौसष्ट रुपये, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट रुपये, एकशे सहासष्ट रुपये राजाभाऊ.
एक एक नंबर.
पिकअप नाही, पिकअप.
एक नंबर, एक नंबर.
मान दोनशे रुपये.
दोनशे रुपये सगळेच आहेत. दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये मेंढे.
दोन
एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे बावन्न रुपये, एकशे त्रेपन्न रुपये, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न रुपये, एकशे चोपन्न रुपये ज्योतिराम.
एकशे चोपन्न ज्योतिराम.
आइए क्या, चला. मान एकशे रुपये.
एकशे पासष्ट रुपये, एकशे सहासष्ट, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे त्र्याण्णव रुपये, एकशे चौऱ्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच ज्योतिराम.
पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी,
दोनशे पाच ज्योतिराम.
दोनशे तीस मांड, तीस मांड, तीस तीस
पस्तीस.
दोनशे चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस, दोनशे पन्नास, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पाच, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये धनु भोसले.
कॅरेट.
दाना लाल निघणार बाया.
दोनशे मांड, दोनशे
दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये धनु भोसले.
पाच कॅरेट. दोनशे वीस जण बसले.
तीस मांड, चाळीस मांड.
एक नंबरच्या घ्या.
दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट धनु भोसले.
कॅरेट. दोनशे
दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, बारा, तेरा रुपये, तेरा, चौदा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, पंधरा, सोळा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, अठरा, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस सतीश.
दोन कॅरेट. सव्वीस सतीश.
परडीची गोटी घ्या चला.
हे बोला सतीश.
मला थांबा.
हा वीस रुपये, वीस रुपये, वीस, एकवीस, बावीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये आले.
मांडवीस मांडवीस.